सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस, नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उमरोली गावात गांडूळ खत निर्मितीचे प्रात्यक्षिक. उमरोली, तालुका चिपळूण येथे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संचलित डॉक्टर तानाजीराव चोरगे शिक्षण व संशोधन संस्था अंतर्गत गोविंदरावजी निकम कृषी महाविद्यालय, मांडकी, पालवण येथील कृषी दूतांनी ग्रामीण कृषी कार्यानुभव 2025-26 या कार्यक्रमाअंतर्गत उमरोली गावामध्ये गांडूळ खत निर्मितीचे प्रात्यक्षिक घेऊन जैविक शेतीचे महत्त्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले.
हे प्रात्यक्षिक प्रगतशील शेतकरी यश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. त्यांनी गांडूळ खत तयार करण्यासाठी सविस्तर प्रक्रिया प्रत्यक्ष राबवली. यावेळी उमरोली गावातील शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमास डॉक्टर निखिल चोरगे, डॉक्टर संकेत कदम, डॉक्टर शमिका चोरगे तसेच प्राध्यापक प्रशांत इंगवले यांचे मार्गदर्शन लाभले. या उपक्रमात कृषी साम्राज्य ग्रुपचे कृषीदूत आदित्य पाटील, सार्थक चंदोबा, प्रणव पाटील, गणेश जगताप, प्रथमेश सनबे, अन्वय धोंडे, सम्मेत कुंभोजे, प्रथमेश पाटील, क्षितिज कुलकर्णी, राजवर्धन पाटील, रोहन चव्हाण आदींचा सक्रिय सहभाग लाभला. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड.